तुम्ही पाहत आहात MCN news Marathi.
Jalgaon Jamod तालुक्यातील आसलगाव येथील नदीवरील तुटलेल्या बंधाऱ्याचे काम 2 वर्षापासून अद्यापही अपूर्णच आहे. आसलगाव येथील पुत्र उल्हासी नदीवर बंधारा बांधला होता. या बंधाऱ्यामुळे अनेक शेतकऱ्यांना फायदा झाला होता, कारण नदी डोंगरामधून अतिवेगाने वाहत असल्याने पाणी थांबत नव्हते. त्यामुळे लाखो रुपये खर्च करून सुद्धा बंधारा बांधण्यात आला. त्यामुळे बऱ्याच प्रमाणात पाणी अडले होते. त्यापासून अनेक शेतकऱ्यांना फायदा सुद्धा झाला. रब्बी हंगामाकरिता त्या पाण्याचा उपयोग होत होता. तसेच विहिरीची पातळी सुद्धा वाढली होती. परंतु 22 जुलै 2023च्या पुराने बंधारा तुटला. त्या बंधाऱ्याचे अनेक वेळा सर्वे झाले, पण संबंधित विभागाने अजून सुद्धा याचे काम पूर्ण केलेले नाही. आता पावसाळा अगदी तोंडावर येऊन सुद्धा संबंधित प्रशासनाने कुठली दुरुस्ती व देखभाल केलेली नाही. वारंवार शेतकऱ्यांनी संबंधित विभागाकडे दुरुस्तीची मागणी करून सुद्धा संबंधित प्रशासनाने अजूनपर्यंत कुठलेच काम केलेले नाही. त्यामुळे शासनाने लाखो रुपये खर्च करून बांधलेला बंधारा अद्यापही अपूर्णच आहे. अपूर्ण बंधाऱ्याचे काम त्वरित पूर्ण करण्याची मागणी परिसरातील शेतकरी वर्गातून जोर धरत आहे. MCN news मराठीकरिता दिलीप इंगळे, आसलगाव.
क्रमांक 2 मरीमाता मंदिर हा बंधारा बांधला गेला, पण हा बंधारा जो शेतकऱ्यासाठी जीवनदायी ठरणारा होता, पण हा जीवनदायी नसून हा इतका घातक झाला आहे की आज रोजी शेतकऱ्याले जमीन करणंही मुश्किल झाली आहे. आज 2 वर्ष झाले आहेत तरी या बंधाऱ्यातलं खोलीकरण झालं नाही. कुठल्याही प्रकारचे गाळ काढण्याची व्यवस्था शासनाजवळ नाही आहे. हे लाखो रुपये, असे कोट्यावधी रुपये या बंधाऱ्यासाठी खर्च केले कशासाठी? निदान शेतकऱ्याच्या जीवावर तरी उठू नका. निदान शेतकऱ्याला कुठल्या प्रकारचा लाभ नाही देऊ शकत, पण असे बंधारे बांधून, असे घातक बंधारे बांधून शेतकऱ्याला मारण्याच्या स्थितीमध्ये, कारण शेतकरी खूप मोठे शेतकरी नाही आहेत. हे या ज्या साईडनं जे राहणारे शेतकरी हे फक्त अल्पभूधारक शेतकरी आहेत. हे कसेबसे जीव मिव काढून सण्या लेकराच्या शिक्षणासाठी, घर परपंच करण्यासाठी शेती करतात. कुठल्याही प्रकारचं त्याच्याजवळ शासनाकडून आधार नाही आहे. पण या आधार शासनाकडून आधार नाहीच, पण असे घातक कोट्यवधी रुपये खर्च करून आणि असे कुठल्याही प्रकारचे निकृष्ट दर्जाचे असे बंधारे करून आणि जमिनी जर वाहून जात असतील ना, अशा बंधारे बांधल्यामुळे की कोणाचा हस्तक्षेप, म्हणजे कोणाचा फायदा आहे याच्यासाठी? कुठल्या प्रकारचा याच्यापासून काही फायदा नाही आहे. बंधारा आज 2 वर्ष झाले तुटून पडलेला आहे. कुठल्याही प्रकारची जोडण्याची व्यवस्था नाही, खोलीकरण करण्याची व्यवस्था नाही. वारंवार पत्रकार याच्यामध्ये बातम्या लावत आहेत, पण त्यांनासुद्धा हे शासन जुगारत नाही आहे. म्हणजे नेमकं असं कुठं घोडे अडले आहेत याचा आपल्याला काही माहिती समजून नाही आली. मी एक शेतकरी म्हणून सन्या सगळ्याला हात जोडून विनंती करतो, जे बी साहेब असतील, जे बी पक्षावाले असतील, जे बी कोणते कार्यकर्ते, सर्वांनी एक आपण एक गावातले नागरिक आहे, नंतर या भारताचे सुद्धा नागरिक आहे, सर्वांना विनंती आहे की फक्त या बंधाऱ्यासाठी काहीतरी आपण कार्य करूया. निदान हा बंधारा दुरुस्त होणार आहे. गरीबात गरीब शेतकरी हे पेरणीपासून वंचित राहतील नाहीत. आया बहिणी या रस्त्यातून जातात, ह्या पडतील नाहीत. कोणतेही गाड्या, बैल वगे जनावरे मरतील नाहीत किंवा ट्रॅक्टरे हे सुद्धा अडतील नाहीत, अशी आपण करूया, अशी सर्वांना हात जोडून विनंती आहे.